Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार, पी के न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. कासारवाडी पाच वर्षाच्या मुलीला चटके देऊन कौर्याची सीमा गाठलेल्या सावत्र आईच्या घरावर संतप्त महिलांची चाल. शिरोली पुलाची, तालुका हातकणंगले. कासारवाडी, तालुका हातकणंगले येथील पाच वर्षाच्या मुलीला चटके दिले म्हणून अटक केलेल्या आरोपी महिलेच्या घरासमोर महिला जमावाने तिला का सोडली म्हणून तिला दमदाटी करण्याचा प्रयत्न केला. आरोपी महिला मागच्या दारातून पसार, तर पोलिसांचा फौजफाटा कशामुळे ताबडतोब तिथे जमा झाला याची चर्चा मात्र जमावामध्ये होती. पूजा मगरे हिला का सोडली म्हणून शेतकरी संघटनेच्या डॉक्टर प्रगती चव्हाण यांची पोलिसांना तशी विचारणा. शुक्रवारी कासारवाडी येथे राहणाऱ्या शुभम मगरे व पूजा मगरे, मूळगाव शहापूर, तालुका अंबड, जिल्हा जालना या कुटुंबातील पाच वर्षाच्या मुलीला अंथरुणात लघुशंका केली म्हणून सावत्र आईने गालावर व ओठावर तसेच पोटावर, गुप्तांगाच्या वरील बाजूवर तर संपूर्ण शरीरावर उलथानीने चटके दिल्याची घटना घडली. त्यामुळे हे प्रकरण सध्या महाराष्ट्रभर गाजत आहे. या घटनेची नोंद शिरोली पोलीस ठाण्यात झाल्यानंतर ताबडतोब पोलिसांनी आरोपी पूजा मगरे हिला अटक केली होती. आरोपी पूजा मगरे हिला अटक करून तिच्यावर गुन्हा दाखल केला होता. परंतु शनिवारी कोर्टाने तिची जामिनावर लगेचच मुक्तता केली आहे. ताबडतोब अटक व दुसऱ्या दिवशी ताबडतोब सुटका. त्यामुळे ती महिला शनिवारी दुपारी घरी आल्याची माहिती नातेवाईक व सामाजिक महिलांना मिळाली. त्यामुळे महिला संतप्त झाल्या. यावेळी रघुनाथदादा पाटील शेतकरी संघटनेच्या महिला आघाडीच्या प्रमुख डॉक्टर प्रगती चव्हाण यांच्यासह महिलांचा जमाव पूजा मगरे यांच्या घराच्या दिशेने चालून आला. संतप्त महिलांनी आरोपीचा पती शुभम मगरे याला मारहाण केली. दारात आलेला जमाव पाहून पूजा मगरे या पाठीमागच्या दारातून पसार झाल्या. यावेळी मोठा गोंधळ उडाला. त्यामुळे पोलिसांची जादा कुमक मागवावी लागली. आरोपी महिलेला कठोर शासन करण्यात यावे अशी भूमिका संतप्त महिला आणि सामाजिक संघटनेने घेतली. सदर प्रकरणात पोलीस संतप्त महिलांवर गुन्हे दाखल करणार असेही बोलले जात आहे. या संपूर्ण प्रकरणात आमदार नीलम गोऱ्हे काय म्हणाल्या? कासारवाडी येथील पाच वर्षाच्या चिमुकलीला चटके दिले प्रकरणात नीलम गोऱ्हे या स्वतः अथवा संबंधित यंत्रणेकडून लक्ष घालणार असल्याचे मीडियाशी बोलताना सांगितले. सदरचे प्रकरण सी डब्ल्यू सीकडे वर्ग करणार असल्याचे म्हणाल्या. प्रकरण सर्व गं गुंतागुंतीचे आहे. यामध्ये आरोपी सावत्र आई, फिर्यादी जखमी मुलीचा वडील व भाजून जखमी केलेली पाच वर्षाची मुलगी, फिर्यादी व आरोपी यांची मुलगी. त्यामुळे यामध्ये फिर्यादी वडिलांच्या ऐवजी अन्य कोणी तरी चालला असता का हे पाहणे गरजेचे होते. त्यामुळे यामध्ये काय करता येईल ते पाहू, कारण प्रकरण संपूर्ण एका कुटुंबाभोवती फिरत आहे असे त्या म्हणाल्या.